झी मराठीवरील Majhi tujhi Reshimgath या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेली Pari म्हणजेच Myra Vaikul हिने आता मोठी ताई बनणार असल्याची आनंदाची बातमी सोशल मीडियावर शेअर केली आहे. माझ्याकडे एक सिक्रेट आहे, मी आता मोठी ताई होणार आहे, सप्टेंबर दोन हजार चोवीस असे म्हणत मायराच्या आई वडिलांनी हे खास फोटोशूट केलं आहे. येत्या सप्टेंबर महिन्यात श्वेता वायकुळ व गौरव वायकुळ यांना दुसरे अपत्य होणार आहे. त्यामुळे मोठी ताई म्हणून मायरा आतापासूनच तिचा तोरा मिरवू लागली आहे. अर्थातच या आनंदाच्या बातमीने एकट्या मायराच्या जोडीला भावंडाची साथ तिला मिळणार आहे. मायरा लहान असताना श्वेता वायकुळ यांनी तिचे मजामस्ती करणारे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले होते. अल्पावधीतच तिच्या या व्हिडिओंना प्रेक्षकांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळत गेला. एक्सप्रेशन क्वीन म्हणून तिची ओळख बनू लागली. एवढ्या कमी वयातच मायराचा सोशल मीडियावर चांगला फॅन फॉलोअर्स तयार झाला होता. याचाच फायदा म्हणून मायराला अभिनय क्षेत्रात येण्याची संधी मिळाली. झी मराठीच्या Majhi tujhi Reshimgath या मालिकेतून मायराचं छोट्या पडद्यावर पदार्पण झाले. त्यानंतर मायरा काही गाण्यांमध्ये तसेच नीरजा या हिंदी मालिकेत सुद्धा झळकली होती. तर लवकरच तिचा मुक्ता बर्वेसोबत असलेला नाच ग घुमा हा चित्रपट एक मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नाच ग घुमा या चित्रपटात मायरा मुक्ता बर्वेच्या मुलीची भूमिका साकारत आहे. गुढीपाडव्याचं औचित्य साधून वायकुळ कुटुंबाने त्यांचा हा आनंद सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर तुम्हाला मायरा आवडते का आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.